नमस्कार मित्रांनो, तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की ऐश्वर्या अस्मीचं सगळं सत्य बाहेर काढून तिला जाब विचारते. तेव्हा ऐश्वर्या अस्मीला सांगते की मी स्वतः तुझं आणि सारंगचं लग्न लावून देईन, पण माझी एक अट आहे. हे ऐकल्यानंतर अस्मीला शॉक बसतो. ती म्हणते की काय काय अट आहे तुमची? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी तुझं आणि सारंगचं लग्न लावून देईन, ही माझी जबाबदारी, पण तू सारंगशी लग्न करायचं पण कधीच आई व्हायचं नाही. हे ऐकल्यानंतर अस्मि का म्हणून विचारते. हे ऐकल्यावर ऐश्वर्या म्हणते की कारण मेहंदळ्यांच्या घरात कधीच बाळाचा आवाज मला ऐकायचा नाही आहे, यासाठी मी खूप प्रयत्न करते. हे ऐकल्यानंतर अस्मीला प्रश्न पडतो की पण जगन्नाथचं तर मला सगळं ऐकायचं आहे. तेव्हा ती म्हणते की अहो पण जगन्नाथ, ऐश्वर्या चिडून म्हणते की जगन्नाथला मी हँडल करेन, ती माझी जबाबदारी, पण तू तेच करायचं जे मी तुला सांगते, तरच तुझं आणि सारंगचं लग्न मी लावून देणार. ऐश्वर्याची आता ही खेळी कुठपर्यंत पोहोचते हे बघणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असतील, या मालिकेचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.